नमस्कार भावांनो बहिणींनो. तेव्हा आपण इथं कोथिंबीर टाकली होती, म्हणलं येईन काडी काडी खायला. चांगली दाट वाट वाकली होती, पण ह्या पावसाने काय झालंय, जरा इरगाळल्यावानी झाली आणि ह्याच्यात तणच झालंय लय मोठं. हा कोथिंबीर जरा पातळ पातळ आहे, पण झाले मोठाली आपल्याला होती तेवढीच खायला. रानातलं आपलं कवा बाजारला जाणं होतंय कवा नाही. आता कालच्या रविवारी लय पाऊस चालू होता, बाजारला जाणं झालं नाही. आपली कोथिंबीर आहे, रानात भोपळे आहेत, दोन चार टमाट्याची झाडं आहेत. आता बारीक बारीक भेंड्या लावलेल्या आहेत. आता ही आपली हेवडाली झाली कोथिंबीर. ह्यातलं तण काढलं ना, तण काढायचं, थोडं खत टाकायचंय, लगेच भराभराच मोठाली होती. आता ही सायबीन काढाय आली, आता लयच काम येतं. आता दसरा काढायचा आहे बायलाच, पाऊस उघडा नाही. काम म्हणजे काय काम, लयच काम येतं. हे पाऊसच उघडा नाही, दसरा काढायचा बायलाच. आता नाही पाऊस आला तर बरं होईल. दसरा काढायला येईन म्हणजे साहेबिनी काढाय आल्या ताय. लय नुकसान चालवली ह्या पावसाने. आता पडलंय उलसक ऊन पडल्यावानी झालंय, मग काय माहिती काय करतंय.
मला दे ना थोडी कोथंबीर.
येऊन दे बाई त्याला जिमनीतून वर येऊन दे थोडी.
आम्ही रविवारी बाजार नाही केला,
आणि तुम्हाला तिथं चिटकूनच बाजार होता ग,
पण पाऊस येत होता म्हणून केलाच नाही.
पाऊस येत होता म्हणून केलाच नाही.
पोह्याला कोथिंबीरच नाही काय, कोथिंबीरीशिवाय पोहे चांगलेच लागत.
एखादी म्हणती की आता माय कवा रानातून येईन, कवा बाजार करीन, आपला उलसाक मुठभर बाजार करावा, तिला द्यावा, ते दिलं सोडून.
हं, म्हणूनच मी म्हणूनच नाही केला. आणि मी म्हणलं रानात हाय कोथिंबीर, दि बरं पटापटा उपटून.
पती मोठाले नेहना कांदी धु, आता मला दसरा काढू लाग. आणि तू काय कर आता,
तुझ्या कोथिंबीर परवडती का ग मम्मा दसरा काढायला?
मला परवडतंय का ग तुझं सगळं काम धंदा करायला? सात वाजल्यापासून ते पोरग इथं आणून ठेवतीसन,
आ, मला नको का दसरा काढायचा? मला नको का दसरा काढायचा?
चार वाजत आल्या तर मरणाचं बेजार करीत हे रानातले काम आले ते आता ते दसरा ध धुणं धान माझ्या माग मरणाचे काम. त्याला एखादी बार हातभार लावू लागायच्या ऐवजी तपलं दुकान मांडी ती माझ्या पुढं.
बरं डबा केलास का?
आता आम्हाला ह्या बाई साहेबिनीचे काम आहे, टायमाला काय लोक भेटत नाही तर मंजूर लोक. खाली माझी एक वाटणी ही एक आहे, हा बा इकडं एक आहे. तुझं तू गावात तुला जेवारी ते देते, बाजार कर, दळण भरडण कर, आणि तुझा तू डबा गावात करी जा, आणि तुझ्या बापाला मला डबा रानात लावून द्यायचा.
हम्म. हम्म.
बाजारली तुझे नाटक. आता इकडं काय रानात येत भी जाऊ नको.
बर बरं आजचा दे ना.
आजचा दिन आजचा केला, आजच्या दिवस देते.
चल मग दे.
आम्हाला दसरा काढू लाग,
मला काढायचा आहे ना माझा.
तुझा पुन्हा काढ, मला देव बसवायचा आहे. तुझा तुझ्या तुमच्या घरी बसविते देव, तुझा उशिरा काढला तरी जमतोय.
माझ्या घरात देवाचं ताट आहे, मला टायमाला देव बसवावा लागतो. तुझा काय कवा बी काढला तरी जमतोय.
हम्म. मग पुढच्या वर्षीच काढते डायरेक्ट.
पुढच्या वर्षी काढती बघ, दसरा काढावा लागतो. मला आधी माझा काढू लाग आणि मला डबा ते घेऊन देत जा.
मग तू माझा काढू लाग.
मग काय परवडतं, एक ना एकच झालं. मी माझा दसरा काढून निर्मळ करून पुन्हा तुझ्या धुण्या धान्याला येऊ का तिथं?
हम्म, बरं मग तुझा आधी काढून मग माझा काढ.
आपोआपला काढावा लागतो.
मग आपोआपला काढावा लागतो. काढ मग तुझा तू.
मला काढू लागा बाई, नवी तरणीस तू.
बरं मी काढू लागते तुला. दोन दोन भांडे घासते, दोन अं, कपडे धुते आणि जाते.
दोन कपडे दोन भांडे नसते दसरा म्हणजे एक भांडी चमच्यानं चमचा घर दार धुवून
अगं मग बाकीचे तू धू, मी दोन दोन करू लागते.
कशा दोन करती म्हणल्यावर तुम्हाला वाटाच करू लागू नको तिथू. मी माझी करीते, तुझं परवडायचं नाही. तू दोन भांडे घाशीचीन तवार तुझं लेक माझं काहीतरी पालतं उलतं करून ठेवीन.